अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 8.
सांगितले मंत्री महोदय. साहेब, बोला आपण.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य अमित साटम ह्यांनी मुंबई उपनगरामधील एअरपोर्ट अथॉरिटीच्या फनेल व त्याचबरोबर त्यांच्यामुळे होणाऱ्या <clears throat> तिकडील विमानतळ प्राधिकरणाच्या महानगरपालिकेकडनं हाईट रिस्ट्रिक्शनच्या प्रॉब्लेममुळे विकास न होण्यासाठी ही लक्षवेधी मांडलेली आहे. अध्यक्ष महोदय, गेले 10 वर्षापासून दहिसर एअरपोर्ट अथॉरिटीची जागा ह्यासाठी माझी लक्षवेधी झाली. सकारात्मक मुख्यमंत्री महोदयांनी उत्तर दिलं आणि ह्याच्यातून जी एअरपोर्ट अथॉरिटीची 56 एकर जागा ही मेट्रोसाठी दिलेली होती, कारशेडसाठी, मेट्रोची कारशेड तिकडनं आता कॅन्सल केलेली आहे. म्हणून मुंबई महानगरपालिकेला द्यावी असा सभागृहामध्ये निर्णय झाला होता. मुंबई महानगरपालिकेने तत्कालीन आयुक्त इक्बाल सिंग चहल ह्यांनी महाराष्ट्र गव्हर्नमेंटला पत्र लिहिलं की 456 कोटी रेडी रेकनर प्रमाणे आम्ही भरायला तयार आहोत. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये 10,000 लोक आज बिल्डिंग जमीनदोस्त झालेली आहे, लोकांना घर नाही आहे. मुंबई महानगरपालिका SRA असेल, बिल्डिंग असेल, ह्या लोकांना हाईट रिस्ट्रिक्शनसाठी एअरपोर्ट अथॉरिटीकडे जावं लागतं. एअरपोर्ट अथॉरिटी ते NOC देत नाही आणि महापालिकेने दिली तर त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करते. अध्यक्ष महोदय, मी मुख्यमंत्री महोदयांचं, देवेंद्रजींचं मनपूर्वक अभिनंदन करते की त्यांनी एव्हिएशन मिनिस्टरला, एव्हिएशन सेक्रेटरीला आपल्याकडनं पाठपुरवठा केलेला आहे. माझी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की आपण तात्काळ एव्हिएशन मिनिस्टर बरोबर मुंबईच्या आमदारांचं डेलिगेशन घेऊन आमचा जो प्रश्न आहे त्याच्यासाठी वेळ घेऊन आमचा प्रश्न सोडवणार का? दुसरी गोष्ट की जोपर्यंत रडार ट्रान्सफर होत नाही तोपर्यंत आमच्या इकडे 50 मजल्याच्या ज्या बिल्डिंग आहेत, ज्या टेम्पररी आपल्याला तिकडे टॉवर लावण्यासाठी परमिशन देत आहे, जेणेकरून ज्या बिल्डिंग उद्ध्वस्त झालेल्या आहेत त्यांना परमिशन मिळेल, ह्याच्यासाठी मुंबई महानगरपालिकेला महाराष्ट्र शासनातर्फे त्यांना अशा प्रकारचे आदेश दिले जातील का? आणि गोराईची जी जागा घेतलेली आहे जी गोराईची एअरपोर्ट अथॉरिटीला जागा दिलाय तिकडे हे रडार तुम्ही ट्रान्सफर करून जी जागा आहे ती मुंबई महानगरपालिकेला थीम पार्क बनवण्यासाठी आरक्षण बनण्याचा जो प्रस्ताव महाराष्ट्र राज्य शासनाकडे आलेला आहे तो मंजूर करून लवकरात लवकर दहिसरच्या लोकांना न्याय देणार का?
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः बैठक घेतलेली होती आणि ती बैठक घेतल्यानंतर सन्मान्य सदस्यांनी आता जी मागणी केली तसंच पत्र एव्हिएशन मिनिस्ट्रीला लिहिलेलं आहे. अंधेरी आणि दहिसरमध्ये जे ट्रान्समीटर आहेत त्याच्यामुळे जी लोक बाधित होत आहेत ती जागा गोराईमध्ये देऊन महाराष्ट्र शासनाची ज्या जागेवर ट्रान्समिशन आहे त्या ठिकाणी फार मोठं उद्यान करण्याचा निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या वतीनं घेतलेला आहे आणि त्याचा पाठपुरावा देखील सुरू आहे. सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केलेली आहे की योगायोगाने आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे की एव्हिएशन मिनिस्ट्री ही महाराष्ट्रामध्ये देखील आहे, त्याचे राज्यमंत्री मुरली अण्णा मोहोळ आहेत, त्यांना देखील विनंती केली जाईल की तातडीनं सगळ्या लोकप्रतिनिधींना बरोबर घेऊन बैठकीचं आयोजन केलं जावं आणि त्याच्यातनं मार्ग काढण्यासाठी या बैठकीचं आयोजन एव्हिएशन मिनिस्ट्री बरोबर केलं जाईल.